हाय बघा, हे पटोला.
पटोला.
पटोला कॉटन.
नऊवारीत पटोला.
नऊवारी, हा, नऊवारी.
नऊवारीत पट-
मध्ये कॉटन सोडलं तर हाय बघा, चंद्रकोर मध्ये बनारसी पॅटर्न.
बनारसी, ओके.
हा, चंद्रकोर ह्या पदर आहे.
वाव.
हे प्युअर सिल्क मध्येच मोडले जातो पॅटर्न.
ओके.
हा वाला, हा बघा.
बघा.
हे बघा, एकदम रिच साडी.
वाव, पल्लूला बघा पूर्ण मोराची डिझाईन दिलेली आहे.
हा पदर आहे. हा पल्लू, पदर आहे बघा. हम्म मग असं सेल्फ मध्ये वगैरे.
सेल्फ मध्ये, हा.
हम्म अंजेरी कलर आहे हा.
बघा, हा एक सुंदर पीस आहे, अंजिरी कलर.
हा बघा.
वाव. हे बघा.
हा पदर डार्क नेव्ही ब्लू कलर आहे.
Navy blue.
हा एक बघा, सेल्फ मध्ये असे तुम्हाला कलर येऊन जातील सगळे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे चिंचवड स्टेशनमधील कुणाल प्लाझामध्ये. इथे आपण वस्त्रकला पैठणी अँड सिल्क साडी या शॉपला व्हिजिट दिलेली आहे. इथलं आपण सुंदर सुंदर असं नऊवारी साडीचं कलेक्शन बघणार आहोत. चला बघूया संपूर्ण व्हिडिओ. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये.
नमस्कार.
अ, तर आपण आज काय बघणार आहोत?
नऊवारी साडी.
नऊवारी साडीचं कलेक्शन, ओके.
हा, आपल्या छापील पासून तर काठपदर पूर्ण व्हरायटी भेटेल.
ओके, आणि काय रेंज पासून चालू आहेत आपल्या इथे नऊवारी?
आपल्याकडे नऊवारी पाचशे पासून सुरुवात आहे.
ओके.
हा, देण्या घेण्याचे आहेत ना, आहेत ना.
आणि देण्या घेण्याच्या साड्या पण आहेत ना नऊवारी? ओके, ठीक आहे, चालेल. आपण बघूयात आता कलेक्शन संपूर्ण.
हा, हे बघा, हे बघा, चंद्रकोर पासून सुरुवात आहे. चंद्रकोर, ब्रॉसो ते छाप आलेली आहे ना, आहे ना.
ओके, नऊवारीमध्ये पण चंद्रकोर आलेली आहे का? ओके.
पूर्ण दहा वार साडी आहे आपल्याकडे, म्हणजे नऊवारी दहा वार पर्यंत पासून आहे.
बर. हा हा हा.
हे बघा.
वाव, बघा, नऊवारीमध्ये पण खास सहावारी सारखे डिझाईन्स पण तुम्हाला आता बघायला मिळत आहेत.
हा हा, आणि फॅन्सी आहे उलट हे.
हा, फॅन्सी मध्ये.
आहे बघा, आहे बघ, चेक्स मध्ये हा एक नवीन आला.
नवीन आहे, हा.
फक्त बाराशे प्राइस आहे, त्याच्या वीस टक्के डिस्काउंट आहे.
ओके, म्हणजे बाराशे रुपये प्राइस, एवढ्या कमी प्राइस मध्ये पण तुम्हाला आणि अजून डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे.
सुद्धा आहे. हा, बरोबर.
हे बघा.
आहे बघा,
वाव, आणि याच्यात कलर पण मिळतील ना आपल्याला चेक्स मध्ये?
कलर भरपूर आहेत, बरोबर. एक सात आठ कलर आहेत.
हा, सात आठ कलर आहेत.
हा, आणि हे बघा, हा एक वेगळा चेक्स आहे.
ओके. वाव.
कापड एकदम सॉफ्ट आहे, एकदम मऊ आहे म्हणजे.
ओके, मऊ आहे. हा, कॉटन मधला आहे, एकदम सॉफ्ट कापड आहे याचा.
हा, कॉटन सॉफ्ट सिल्क आहे. हा, कॉटन मध्ये म्हणजे कपडाच वेगळा आहे काहीतरी असा.
बघा, खूप सुंदर वेगळं आहे. हा, आणि असं थोडासा फिरता कलर आहे, म्हणजे ग्रीनला थोडासा असं मरूनची लाईट येते.
हम्म. फिरतय. हा, कलर वगैरे भेटतील तुम्हाला.
हा.
पंधरा वीस कलर ह्याच्यात, ह्या पॅटर्न मध्ये.
ओके. हा हा हा.
हे बघा,
वा, हे बघा पूर्ण.
त्याच्यामध्ये असं चेक्स मध्ये असे वेगवेगळे चेक्स आहे.
हा हा. बघा, नाजूक चेक्स दिलेली आहेत.
हाय बघा, हा डार्क ब्लू, हा पण छान.
चेक्स मधलेच बघा किती अ, आपण याच्यात पॅटर्न बघितले.
हम्म हे बघा, चेक्स मध्ये. तर चेक सोडलं तर मग अशामध्ये पण काठपदर मध्ये हजारापासून सुरुवात आहे ह्याच्यात, तर चार पाच पर्यंत भेटेल तुम्हाला.
हा, मग हे ओके, कॉटनच आहे ना? प्युअर कॉटन आहे ना हे?
प्युअर कॉटन, मा मालेगावचे प्युअर कॉटन आहे.
हा हा. मालेगावचं. ओके.
हा, प्युअर कॉटन.
खास वरमाईसाठी वगैरे जो ग्रीन कलर लागतो, मरून कलरचा काठ एकदम छान नेसतात.
हा हा, वरमाई. हा, वरमाई लग्नात वगैरे नेसतात.
हा.
हे बघा, इरकल बॉर्डर ही वाली.
वाव, हे बघ, हे पण सुंदर साडी आहे.
असा पदर बघा, एकदम रिच पदर आहे.
हा.
हे बघा,
वाव, हे कॉम्बिनेशन बघा किती सुंदर दिलेलं आहे याचं, खूप छान आहे.
सुंदर आहे एकदम. हे बघा, खोलून दाखवतो तुम्हाला.
हो.
हे बघा, ह्यात कलर वगैरे भेटतील तुम्हाला.
हां हां याची काय प्राइस जाते?
हम्म. ह्याची काहीतरी चार हजार प्राइस आहे, त्याला वीस टक्के डिस्काउंट आहे.
ओके, वीस टक्के डिस्काउंट.
हा,
वाव, हे बघा, हे बघा कलर कॉम्बिनेशन बघायचा.
कलर दाखवतो म्हणत ना, हा एक कलर.
हां, आणि काठ पण एकदम नाजूक आहेत सर्व साड्यांचे.
हा, आणि ही एक हे एक वेगळा काट आलाय नवीन मध्ये.
नवीन मध्ये
ह्यात कलर वगैरे भेटतील, डिझाईन आहे. ह्याच्यात चेक्स मध्ये पण पॅटर्न आहे.
डिझाईन्स. हा
हा चेक्स वाला आहे, ह्यात बी कलर वगैरे भेटतील.
हा हा
हा एक पॅटर्न नऊवारीमध्ये
नऊवारी मध्ये. वाव, हे बघा किती सुंदर असे मोठे चेक्स आहे आणि त्या चेक्स मध्ये पण दोन प्रकारच्या बुट्टी दिलेल्या आहेत बघा.
हा
ही मोठी बुट्टी आणि ही छोटी बुट्टी आहे.
दिलेला आहे ना. हम्म आणि आता पदर पाहिजे असेल पाहून घ्या, तुमच्या लक्ष देईन कसा दिसतो कसं नाही.
हा, वाव,
एकदम रिच आहे, पूर्ण दहा वार साडी आहे.
दहावार.
हा,
ओके, म्हणजे नऊवार पण नाही, दहावार साडी, एकदम मोठी साडी आहे.
दहा वार साडी आहे. हा, दहा वारपेक्षा मोठी साडी त्याच्यामध्ये.
हे बघा मोठी साडी, हे बघा
मग ही एक हे एक पॅटर्न बघा, हा एक बघा कॉटन मध्ये प्लेन बॉर्डर.
कॉटन मधले. हा,
हे बघा, हा एक बघा,
वाव, कलर तर बघ किती सुंदर आहे, एकदम उठून दिसतोय.
ही कल्याणी कॉटन आहे,
याची किती प्राइस आहे याची, या साडीची?
ची काहीतरी अठराशे रुपये सुरुवात, डिस्काउंट जाऊन हा डिस्काउंट वगैरे होऊन जाईल त्याच्यात.
अठराशे. वाव, हे बघा फक्त अठराशे मध्ये खूप सुंदर साडी आहे. हा हा,
हा हे बघा, हे पटोला, पटोला कॉटन आहे नऊवारी.
पटोला, नऊवारीत पटोला, नऊवारीत पटोला.
हा, नऊवारीमध्ये पटोला कॉटन.
ओके.
हे बघा,
अरे वाव, ही तर डिझाईन बघा किती सुंदर आहे नऊवारी मधली.
एकदम रिच आहे साडी, सुंदर डिझाईन एकदम.
कोणी म्हणणार पण नाही ती नऊवारी साडी आहे.
हे <laughs> असं जे प्युअर सिल्क मध्ये येतं का तशा टाईपच आहे ना तुम्हाला.
हा, अरे भरपूर स्टॉक आलेला आहे नऊवारी मध्ये पण बघा.
स्टॉक भरपूर आहे.
एक हा,
चंद्रकोर मध्ये हे एक बघा, एकच मिनिट. हा एक बघा, हे हे एक बघा कॉटन मध्ये पहिलं बघून घ्या.
ओके,
हा कॉटन मध्ये बघा,
वा,
हे बघा, कॉटन सोडलं तर हा एक बघा चंद्रकोर मध्ये बनारसी पॅटर्न ह्या.
बनारसी. ओके, वाव, डिझाईन पण खूपच सुंदर अशी नाजूक डिझाईन आहे.
हा चंद्रकोर ह्या पदर आहे बघा, खूप सुंदर आहे. ऑल ओव्हर चंद्रकोर आहे.
लग्नात नेसण्यासाठीच्या खास.
ह्या लग्नात असं ते नवरी वगैरे म्हणजे घाल नेसवतात ना त्या हिशोबाने.
हा, हो,
ह्या बघा, हे मुनिया बॉर्डर पैठणी
मुनिया बॉर्डर. ओके, हे बघा.
जे तुम्ही सहावारी मध्ये बघतात का त्याच्यामध्ये ही नऊवारी पॅटर्न आहे.
हा हा, ओके,
ह्याच्यामध्ये ना एक दोन अडीच हजारापासून आठ नऊ पर्यंत आहे आणि प्युअर सिल्क मध्ये वीस पंचवीस तीस पर्यंत आहे आपल्याकडे व्हरायटी.
हा, ओके, जसं घेऊ त्या रेंज मध्ये आपल्याला आहे.
जसं घेता तसे असे.
ओके,
त्याच्यामध्ये आता ही ह्याची प्राइस दहा हजार आहे.
हा,
हे जे बघा, हे प्युअर सिल्क मध्येच मोडले जातो पॅटर्न.
ओके,
हा वाला, हा बघा, ऑल ओव्हर बुट्टी येणार साडीला,
हम्म, बुट्टी. हा, पूर्ण साडीला बुट्टी आहे बघा.
पूर्ण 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 भरून. हे बघा,
बघा दहावार असून पण पूर्ण साडीला ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे.
हम्म ऑल ओव्हर बुट्टी आहे. हे बघा, एकदा फेर हे बघा.
आता सध्या लग्नात कसं ट्रेंड चालू आहे नऊवारी साडी नेसण्याचा, एकदम मराठमोळा लुक आपला होतो त्याच्यात.
हाय बघा. हम्म. हा.
खूप छान अशी बघा ऑल ओव्हर साडी ही अशी पैठणी.
हम्म.
वाव.
हाय बघा त्यातले कलर वगैरे. ही एक बघा, ही पण बॉर्डर छान आहे.
हम्म.
ही आहे बघा, बॉर्डर एकदम काम भारी आहे ह्या साडीच.
हा
ह्यात बी कलर डिझाईन भेटतील तुम्हाला, सगळे कलर शेड भेटतील.
भेटतील ना. ओके. हां हां बघा.
या बघा, या बघा, एकदम रिच साडी.
वाव, पल्लूला बघा पूर्ण मोराची डिझाईन दिलेली आहे आणि तुम्हाला बघू शकता काठ पण जो आहे तो ऑल ओव्हर साडीला मोराचीच डिझाईन केलेली आहे.
हा पदर आहे, हा पल्लू पदर आहे बघा. हम्म. बघू बघा ना. हम्म. काठ बघा ना व्यवस्थित.
हा हे बघा काठ पण बघू शकता तुम्ही.
काठ वर घ्या. हम्म. हे बघा, अजून बघा, एकदम रिच आहे.
वाव, हे बघा याच्यात पण कलर मिळतील ना आपल्याला?
कलर भरपूर आहेत. हा भेटतील ना कलर.
ओके, हे बघा जवळून दाखवते.
कलर तर काही हम्म, बघा.
सुंदर अशी ही डिझाईन आहे. तुम्ही याच्यावरती आरी वर्कचा जरी ब्लाऊज वेअर केला तरी खूप असा लुक येणार आहे.
हा ते बघ. हा तरी भारी दिसल कॉन्ट्रास्ट मध्ये.
कॉन्ट्रास्ट, येस.
रेड कलर घालाय त्याच्या वगैरे, गोल्डन रेड मरून बाहेर दिसल.
हा मरून
हे बाकी मग असं सेल्फ मध्ये वगैरे.
सेल्फमध्ये. हा सिंगल कलर मध्ये आहे बघा, गोल्डन कलरचा काठ आहे त्याला.
हम्म. आहे बघा. हे बघ. हम्म.
वाव, हे बघा एकदम छान छान त्याला असे काठ दिलेले आहेत.
ते तिकडले व्हिडिओ तिकडे.
हा
हे बघा नऊवारीमध्ये लग्न कार्यक्रम समारंभामध्ये हे बघा एकदम हे नवीन आज सकाळी स्टॉक आला याचा.
ओके, बघा नवीनच स्टॉक आलेला आहे.
नवीन एकदम नवीन स्टॉक आहे.
खास तुमच्यासाठीच आजच्या व्हिडिओमध्ये हा नवीन स्टॉक दाखवतोय.
हा बघा. हा त्याच्यामध्ये ही एक बॉर्डर आलेली.
ओके, फिरता कलर आहे ना हा?
हा फिरता कलर आहे. हे बघा हा गुलाबी आणि आल्यावर बुट्टी आहे.
हा हा गुलाबी कलर. ओके, वाव.
हे बघा छोटू बुट्टी आहे आणि एक नंबर साडी नऊवारी.
नऊवारीची खरेदी करणार असाल तर नक्की एकदा व्हिजिट करा या शॉपला.
हा एक विजिट करा, शॉप मध्ये या, तुम्हाला भरपूर व्हरायटी भेटेल.
भरपूर तुम्हाला स्टॉक, हा खूपच अगदी नवीन नवीन स्टॉक आल्यामुळे तुम्हाला खूप फ्रेश स्टॉक बघायला मिळणार आहे.
हे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, अंजेरी कलर आहे हा.
हा बघा, हा एक सुंदर पीस आहे, अंजिरी कलर.
हे बघा हा पदर आहे.
वाव, हे बघा प्युअर पैठणी जी म्हणतो आपण, हीच अंजिरी कलर मध्ये एकदम छान अशी साडी आहे ही नऊवार मध्ये.
हम्म. हाय बघा, बघा एकदम रिच साडी आहे. हाय बघा. हम्म. त्याच्यामध्ये हा एक कलर आहे, डार्क ब्लू कलर.
डाळिंबी कुठला हा?
हम्म. डार्क नेव्ही ब्लू कलर आहे.
नेव्ही ब्लू.
हा हा
बघा नेव्ही ब्लू कलर आहे, त्याला स्टार बुट्टी दिलेली आहे ऑल ओव्हर साडीला.
हा ऑल ओव्हर साडी.
आणि हा पल्लू पण बघा किती सुंदर आहे याचा.
आणि ब्लाऊज पण भारी आहे, ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलाय, भारी ब्लाऊज दिलाय.
ब्रॉकेटचा ब्लाऊज दिलेला आहे. कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे. आणि हा काठ बघा, वाव,
हम्म. हे बघा साडी. त्याच्यामध्ये हे बघा कलर वगैरे असं आमसूल एक कलर आहे.
हा एक सध्या ट्रेंडिंग कलर असतो बराच ब्राईट.
ट्रेनिंग हे सेल्फ मध्ये हा कॉन्ट्रास्ट आहे, वरचा सेल्फ मध्ये हा कॉन्ट्रास्ट मध्ये, हा एक बघा सेल्फ मध्ये असे तुम्हाला कलर येऊन जातील सगळे.
हा सेल्फ कॉन्ट्रास्ट मध्ये. ओके ओके.
हम्म.
आणि हे काय रेंज पर्यंत तरी आहेत या साड्या?
हे साधारण लग्नाच्या हिशोबानं एक तीन हजारापासून सुरुवात आहे, तर तुम्हाला दहा बारा पर्यंत सेमी सिल्क मध्ये आहे.
तीन पासून. ओके आहे. ओके, वरच्या, हा वरचे.
प्युअर सिल्क मध्ये घेतलं तर वर भरपूर व्हरायटी आहे. हा, प्युअर सिल्क मध्ये पण आहे.
ओके. आणि याच्यावरती जर तुम्ही ना असं ह्याचा आरी वर्कचा जर ब्लाऊज वेअर केला ना, खूप छान असा लुक दिसणार आहे बघा.
शिवला तर एकच नंबर आहे. डिझायनर ब्लाऊज जर शिवला ना भारी दिसेल एकदम, एक नंबर असेल.
हा, खूपच सुंदर असा मराठमोळा लुक मस्त.
तुम्ही असं म्हणजे ही साडी समजा शिवून वगैरे पण घेतली ना, मराठमोळी शिवू शकता तुम्ही, पुन्हा मस्तानी शिवू शकता.
हा
हे अशी व्हरायटी नऊ नऊवारीमध्ये रे रेडीमेड साडी इथून घ्यायची, शिवणार पण आमच्याकडे आहे टेलर, त्या टेलरकडे द्यायची.
हा बरोबर. नऊवारीतले जे प्रकार आहेत सगळे. हा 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 ओके बर.
हम्म.
म्हणजे कोणाला शिवून जर साडी पाहिजे असेल तर इथे टेलरची पण सोय केलेली आहे.
शिवून वगैरे पाहिजे असेल तर भेटून जाईल. हा हा
तुम्ही इथे आल्यानंतर साडी खरेदी करून डायरेक्ट तुम्ही शिवायला पण टाकू शकता.
शिवत टाकू शकता, काही अडचण नाही.
हे बघा बघा याच्या किती सुंदर सुंदर आपण प्रकार बघितलेले आहे नऊवारी मधले.
हा बघा
हे पहा, इथे पाहू शकता तुम्ही नऊवारीचं खूप सारं कलेक्शन आपल्याला इथे बघायला मिळतंय. आपण आता व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे सगळे सॅम्पल तुम्हाला एक एक पीस दाखवलेला आहे त्याच्यामध्ये.
सॅम्पल व्हरायटी
इथे शॉपमध्ये जर तुम्ही व्हिजिट केलं तर भरपूर तुम्हाला कलर ऑप्शन इथे बघायला मिळतील. हे पाहू शकता, हे सर्व नऊवारीमधले कलर्स आहेत. हे बघा, हे चंद्रामधले कलर आहेत. खूप सुंदर सुंदर हे पॅटर्न सुद्धा आलेले आहेत बघा.
चंद्रकोर
शॉपला नक्की एकदा व्हिजिट करा.
हे कॉटन मध्ये वगैरे भारी भारी पाहिजे.
ओके, वाव, भरपूर स्टॉक आलाय नऊवारीमध्ये.
हम्म.
हे पाहू शकता बघा, इथे कॉटन मधल्या साड्या आहेत.
हा, खाली
तुम्हाला खास लग्नासाठी घालण्यासाठी हिरवी साडी किंवा पिवळी साडी जी लागते त्याच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर सारे ऑप्शन्स बघायला मिळतील.
ह्या ती पण आहे.
हे बघा, खूप सुंदर सुंदर असे आणि एकदम फ्रेश स्टॉक आलेला आहे.
हम्म. हे बघा
वाव, हे बघा, इथे बघू शकताय खूप छान असं हे कलर कॉम्बिनेशन आहे. कोयरीची डिझाईन आहे याच्यावरती. त्याबरोबरच असे चेक्स मधले आता सध्या ट्रेंडिंग जे आहे ते असेच बघा.
हे पण आहे. हे बघा.
ओके, थोडासा वेगळा पॅटर्न आहे बघा नऊवारी मधला. वाव, एकदम सिंपल सोबर साडी आहे नऊवारी मधली.
आहे.
चेक्स मधले आहेत. ओके, एकदम नाजूक अशी बारीक चेक्स आहे ही. खूपच छान आहे. वाव.